अगदी जल्लोषपूर्ण असं वातावरण पाहायला मिळतंय. नाचत गात गुलालाची उधळण करत बाप्पाला शेवटचं पाहण्यासाठी लोकांची गर्दी झालेली आहे. ही तिन्ही दृश्य आपण पाहतोय. एकीकडे पुण्याहून इतक्या अफाट गर्दीतूनही ॲम्ब्युलन्सला वाट करून दिली जाते आहे. एक सजग नागरिक म्हणून आपलं कर्तव्य देखील पार पडलं जात आहे. तर अगदी अफाट अशी गर्दी आपण पाहतोय. सुंदर हे दृश्य आपण पाहतोय पुण्याहून दगडूशेठचा गणपती, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती अगदी थाटात इथे विराजमान झालेला आहे. त्याची मिरवणूक निघालेली आहे. एकीकडे मुंबईची ही मनमोहक दृश्य, दुसरीकडे पुण्याहून ही गणरायाची विसर्जन मिरवणूक. उमामंगलज रथातून दगडूशेठ गणपतीची ही दृश्य आपण पाहतोय. रथात हा बाप्पा विराजमान आहे. अगदी भव्य दिव्य असा देखावा आपण पाहतोय. उमांगमलज रथ इथे या रथात बाप्पा विराजमान झालेला आहे आणि हळूहळू ही मिरवणूक पुढे सरकते आहे. ही दोन्ही दृश्य आपण पाहतोय आपल्या स्क्रीनवर. एकीकडे दगडूशेठ गणपतीची मिरवणूक तर दुसरीकडे मानाचा दुसरा गणपती तांबडी जोगेश्वरी गणपती. या दोन्ही गणपतींची मिरवणूक आपण पाहतोय थेट पुण्या. तांबडी जोगेश्वरी देवी ही सुद्धा पुण्याची ग्रामदैवता मानली जाते. अगदी भव्य दिव्य अशा रथातून दगडूशेठ गणपतीची मिरवणूक ही पुढे मार्गस्थ होत आहे.
पलीकडची बाजू चला मागे सरका. पोलिसांच्या सूचनांचे पालन करा, मागे सरका.
मनमोहक अशी मूर्ती आपण इथे पाहू शकतोय. श्रीमंत दगडूशेठ हलवाईची ही
पोलिसांना सहकार्य करा.
गणपतीची ही मूर्ती आपण पाहू शकतोय.
पोलिसांना सहकार्य केल्यास आपल्याला सोयीचे आणि सुरक्षित होईल.
भव्य दिव्य अशा रथातून ही मिरवणूक आता मार्गस्थ होत.
कृपया मागे सरका. चला मागे. पोलिसांच्या सूचनांचे पालन करा. चला मागे, मागे सरका, मागे भरपूर जागा आहे.
दगडूशेठ गणपतीचं वैशिष्ट्य म्हणजे अगदी सुंदर अशा देखाव्यातून, अगदी सुंदर अशा रथातून बाप्पाची मिरवणूक काढली जाते.
रस्त्याच्या पलीकडची पब्लिक मागे सरका. चला पुढे सरका मागे.
मानाचा दुसरा गणपती देखील आपण पाहतोय. तांबडी जोगेश्वरी गणपतीची मिरवणूक पाहतोय. ढोल ताशाचा गजर होतोय. अगदी गगनाला भेदेल असा हा ढोल ताशाचा गजर आपल्याला पाहायला मिळतोय.
चला मागे सरका, सरका मागे. पोलीस आपल्याला ज्या सूचना करत आहेत त्या सूचनांकडे कानाडोळा करू नका.
अगदी संथ गतीनं हळूहळू ही मिरवणूक आता पुढे सरकते.
सूचनांचे पालन करा. पोलिसांना सहकार्य करा.
बाप्पाला निरोप हा कोणालाच देऊ वाटत नाही, पण जड अंतकरणानं निरोप द्यावा लागतो.
आपण रस्त्याच्या दुतर्फा उभे राहिल्यास प्रात्यक्षिक सादर करणाऱ्या मंडळांना चांगली संधी मिळेल आणि आपल्यालाही त्याचा आनंद घेता येईल.
त्यासाठी अगदी संथ गतीनं ही मिरवणूक आता पुढे सरकते.
कृपया मागे सरकून उभे राहा. वाद्यपथकांना अडचण निर्माण करू नका.
आपण हे थेट दृश्य पाहतोय पुण्याहून.
सरका मागे.
तर मानाचा गणपती.